निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या अखंड दररोज एक रोप लागवड चळवळीत अख- अखंड एक हजार तीनशे सातव्या दिवशी आपण रोप लागवड करण्यासाठी सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ पानभोसी येथे जमलो असून पवित्र श्रावण मासी आपण एक महिनाभर पूर्ण आपण दररोज एक बेलाची रोप लागवड करून हा श्रावण मास दररोज एक रोप लागवड चळवळ साजरे करणार आहोत. श्रावण मासी आपण या पवित्र सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या सानिध्यामध्ये विविध प्रकारचे रोप लागवड करून दररोज एक रोप लागवड चळवळीचा सोहळा साजरा करत असतो. रोज एक रोप लागवड चळवळीत आज एक हजार तीनशे सातव्या दिवशी बेलाची रोप लागवड करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज अखंडपणे एक हजार तीनशे सातव्या दिवशी बेलाची रोप लागवड करण्यासाठी या ठिकाणी आपण खड्डा खोदत आहोत. अतिशय डोंगराळ भागामध्ये पूर्ण खडक असलेल्या जमिनीवर आपण रोप लागवड करण्यासाठी या ठिकाणी खड्डा खोदत आहोत. बेलाची रोप लागवड करण्यासाठी आपण या ठिकाणी दोन फूट खोलीचा खड्डा खोदून घेतलेला आहे. ते मातीनं भरून घेतोय खाली आणि रोप लागवड करण्यासाठी या ठिकाणी आपण खड्ड्याची तयारी केलेली आहे. या ठिकाणी आपण आज बेलाची रोप लागवड करतोय आणि दररोज एक रोप लागवड चळ- चळवळीचा आजचा सोहळा साजरा करतोय. आज दररोज एक रोपला चळवळीच्या स- एक हजार तीनशे सातव्या दिवशी एक बेलाची रोप लागवड करून आजचा सोहळा साजरा करतोय आपण. आज बेलाची रोप लागवड करून आजचा दिवस साजरा करतोय. झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
एक पेड माँ के नाम, एक पेड माझे गाव, माझे गाव, माझा देश, माझा देश, माझा देश हरित देश, माझा देश हर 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 भारत माता की.
माँ के नाम, माँ के नाम. हरित गाव, हरित गाव. समृद्ध देश, समृद्धी देश, हरित देश, हरित देश. महादेव, महादेव. जय.